प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 जूनच्या जबरदस्त भागामध्ये अखेर खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. सावनीच्या कुकारस्थानांचा उलगडा झालाय आणि जी सावनी आत्तापर्यंत कुकारस्थानं करत लपत छपत जे काही डावपेच खेळती आहे, त्या सगळ्या डावपेचचा कसा उलगडा झालाय पाहू. इकडे मिहीर कोमलचा फोटो बघत असतो. कोमलचा फोटो बघत मिहीर आता विचार करत असतो, कोमल, माझंच चुकलं. खरं तर मी माझ्या मनातली गोष्ट याआधीच तुला आता सांगायला हवी होती. याआधीच मी तुला या सगळ्यामध्ये आता बोलायला पाहिजे होतं की माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे किंवा मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो, हे मी तुला आधीच सांगायला हवं होतं. आत्ता खूप उशीर झालाय, तरीसुद्धा तू मला माफ करू शकशील का? असं म्हणत असतानाच इकडे आता मुक्ताचा कॉल येतो. मुक्ताचा कॉल आल्यावरती मुक्ता त्याला सांगते, अरे मिहीर, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये रुद्राभिषेकाचं पूजन आहे आणि त्या रुद्राभिषेकाच्या पूजनाला तू आणि आता इकडे कोमल या दोघांनी एकत्र बसायचं ठरलंय. कोमल आणि सोबत बसायला तू येशील ना? यावरती तो सांगतो, हो मुक्तावहिनी, तू काही काळजी करू नकोस, मी बसायला येईन. आणि त्याला खूप आनंद होतो. त्या निमित्ताने तरी का होईना या सगळ्यामध्ये आता इकडे पूजेसाठी बसता येणार असतं दोघांना आणि त्या निमित्ताने तिचा सहवास सुद्धा लाभणार असतो. मग हे सगळं होत असताना लगेचच इकडे मिहिकाचा फोन येतो. मिहिका म्हणते, अरे मिहीर, उद्या माझी डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे. त्यावरती मग आता मिहीर म्हणतो, अगं ही अपॉइंटमेंट परवाची होती ना? यावरती मिहिका सांगते, हो पण ना काय झालंय, मी उद्याची अपॉइंटमेंट घेतलेली आहे, तर ठीक आहे, जर तुला वेळ नसेल तर मी उद्या एकटी निघून जायला तयार आहे. आणि त्यावरती मग आता इकडे मिहीर सांगायला लागतो, नाही नाही, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तुला एकटीला बिलकुल जाण्याची गरज नाही आहे. हे बघ, मी आहे ना, तर मी तुझ्यासोबत अपॉइंटमेंट घेण्यासाठी येणार आहे. असं म्हणत तो आता विचार करतो की आधी मी मिहिकाच्या सोबत आता अपॉइंटमेंट घेऊन जाईन, तिची अपॉइंटमेंट घेऊन डॉक्टरांची भेटेन आणि त्यानंतर मग पूजेला जाईन. असं म्हणत तो फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती मिहिका आता बोलायला लागते, मला माहिती होतं मिहीर की तुला माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट काही नाही. आता इथे कुठेतरी मिहिका आपल्याला ग्रे शेडमध्ये दिसते की मिहिका हे सगळं मुद्दाम करते आहे का, किंवा मिहिका हे सगळं आता करण्यामागचं कारण तरी काय, किंवा मिहिकाला हे सगळं करण्यासाठी आनंद मिळतोय का, हे काहीतरी आता चुकीचं वाटायला लागतं. कुठेतरी एका व्हिलनच्या शेडमध्ये मिहिका दिसते. इकडे तोपर्यंत आता सई रुसलेली असते, तेवढ्यात तिकडे मुक्ता येते आणि काय झालं सई माऊ, तुला इतकं रागवायला काय झालेलं आहे असं म्हणते. त्यावरती ती सांगते, बघितलंस ना, सावनी मम्माची चुकी होती तरीसुद्धा पप्पांनी तिचीच बाजू घेतली आणि म्हणून मला पप्पांचा राग आलाय. त्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हे बघ, सावनी मम्माला दिसत नाहीये ना, म्हणून सध्या पप्पा तिची काळजी करतायत, तू नको टेन्शन घेऊ, आपण पप्पांना बोलूया. असं म्हणत ती आता इकडे आपल्या मुलीला समजवत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता ज्यावेळेला उठते, कोणती साडी नेसू, कोणती साडी नेसू, तिला खरंच काही कळत नसतं आणि त्यामुळे मग ती विचार करते, सागर मला म्हटलेत खरे की मी नवीन साडी घेऊन येईन, पण इतका उशीर म्हणजे इतका वेळ नाही आहे मला, मला पूजेसाठी रेडी व्हायचं आहे आणि पूजेसाठी रेडी व्हायचं आहे त्यासाठी मला आता साडी नेसून तयार राहायला पाहिजे. मी आहे त्यातलीच साडी नेसू का? नाही. पण नंतर तिच्या मनामध्ये विचार येतो की जर का मी आहे तीच साडी नेसले आणि नंतर जर का आता इकडे सागरने नवीन साडी घेऊन आली तर मग काय करू? तर मग या सगळ्यामध्ये उगाचच आता इकडे सागर विचार करतील की म्हणजे मी हिला नवीन साडी घेऊन येणार होतो, ही का नेसली? मग ती थांबते. तोपर्यंत सावनी येते आणि सावनी म्हणायला लागते की मुक्ता अगं मी तुझी काल साडी खराब केली ना, त्यामुळे ही साडी तुला घे. त्यावरती मुक्ता म्हणते अगं पण मला कशाला ही साडी? त्यावरती मग आता ती सांगायला लागते हे बघ माझ्यामुळे काल तुझी साडी खराब झाली त्याचं मला खूप गिल्ट आलंय, ही साडी माझ्याकडे एक नवीनच होती, तू नेस ना. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता ती साडी तर ठेवते पण नेसायची की नाही हा विचार ती करत असते. सावनीला काय झालंय? सावनी या सगळ्यामध्ये आता इकडे इतकी का बिथरलेली आहे किंवा इतकी का ती हे विचार करते आहे असं म्हणत मग मात्र ती आता हातातच साडी घेऊन सागरची वाट पाहत असते की सागर मला साडी घेऊन येणार होते, कुठे राहिले? तितक्यात कोमल येते आणि वहिनी मिहीर नक्कीच येईल ना असं म्हणते. त्यावरती मग आता ती सांगते हो मिहीर येईल, तू काही काळजी करू नकोस. आणि त्यावेळेला आता इकडे मिहीर येणार नसतो हे तिला माहीत नसतं, पण तोचपर्यंत कोमल सांगते साडी किती छान आहे, माझ्या दादाची चॉईस खूप छान आहे. यावरती मुक्ता म्हणते काय म्हणालीस तू, ही साडी सागरने आणले? त्यावरती कोमल फ्लॅशबॅकमध्ये जात सांगते की हो मी ज्या वेळेला इथे आटपत होते तेव्हा दादूच साडी घेऊन आला आणि त्यावेळेला मी त्याला म्हटलं की हे सगळं काय आहे, ही साडी कसली आहे? तो फोनवरती बोलत होता आणि अचानक फोनवरती गडबडीमध्ये बोलून तिकडून निघून गेला. तेव्हा आता मला तो म्हटला की ही साडी मुक्ता वहिनीला आणली. मी ती साडी पाहिली होती, मी साडी पाहिली होती, मी ती साडी बघितली, मला खूप आवडली, म्हणूनच तर मला माहिती ना ही साडी तुला घेतली होती दादूसनी. तर मग मात्र मुक्ताचा संशय बळावतो आणि आता सई सांगते हो मी सुद्धा त्याच वेळेला तिकडे होते आणि मी सुद्धा त्यावेळेला ती आता साडी पाहिली होती. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ताचा पूर्णपणे विश्वास बसतो की ही सावनी माझ्यासोबत काहीतरी डबल गेम खेळत आहे आणि आता या सगळ्यामध्ये ही आता खूप मोठं आता काहीतरी हे कारस्थान करते. बरं ते सगळं विसरून मग मुक्ता आपली आपली तयार होते आणि तयार होऊन ज्या वेळेला पूजेसाठी यायला निघते त्यावेळेला तर समोरची गोष्ट अधिकच भयानक असते. ज्या वेळेला मुक्ता आणि घरचे तयार होऊन खाली येतात तेव्हा पाहतात तर काय, चक्क इकडे सावनी पूजेला बसलेली असते आणि तिच्या बाजूला सागर असतो आणि त्याच वेळेला सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सागर सावनीची मदत करत असतो आणि त्याच वेळेला चिडलेली मुक्ता आता तिकडे येते आणि सावनी हे काय चाललेलं आहे असं आता सावनीला म्हणायला लागते. त्यावरती सावनी म्हणते काय झालं, माझं काही चुकलंय का मुक्ता? यावरती मुक्ता म्हणते सावनी तू काय करते? सावनी म्हणते अभिषेक करते. त्यावरती मग आता मुक्ता सांगते सागर हा अभिषेक तर आता आपण दोघं जण करणार होतो ना, मग तुम्ही हा अभिषेक सावनीसोबत यावरती सागर म्हणतो, एक मिनिट, सावनीला अभिषेक करायचा होता, मी काही तिच्यासोबत अभिषेकासाठी बसलेलो नाहीये, मी तिला मदत करतोय. त्यावरती मुक्ता म्हणते, पण सागर, पहिला अभिषेक हा यजमानांच्याकडून होतो आणि यावेळेला आपण यजमान होतो ना. त्यावरती सावनी उठते आणि माझ्यामुळे तुमच्यामध्ये भांडणं नको. यावरती आता इकडे ती फ्लॅशबॅकमध्ये सांगत जाते की नक्की काय घडलं होतं ते. ती सांगते की मला खरं तर खूप गिल्ट वाटत होतं आणि तितक्यात तिथे सागर आला. सागर आल्यावरती सागरने मला सांगितलं की काय झालं सावनी. त्यावेळेला फ्लॅशबॅकमध्ये काय घडलं हे आपल्याला दाखवलं जातं. सावनी आता सागरला सांगत असते, सागर, मला खरं तर ना हे म्हणजे माझ्या पापाचं प्रायश्चित्त करायचं आहे आणि त्यासाठी रुद्राभिषेकाचं पूजन करायचं आहे, पण हे घरच्यांना आवडणार नाही, पण म्हणून मला घरचे यायच्या आधी हे पूजन करायचं आहे, मला माझ्या पापाचं परिमार्जन करायचं आहे. सागर विचार करतो, जर का घरच्यांना खरंच कळलं की इकडे आता सावनीला हे पूजन करायचं आहे तर कुणालाही घरामध्ये हे काही आवडणार नाही, त्यामुळे घरचे तयार होऊन यायच्या आधीच मी आता सावनीचं पूजनाचा कार्यक्रम पूर्ण केला तर. मग तो म्हणतो ठीक आहे, मग घरचे यायच्या आधी तू अभिषेक करून घे. त्यावरती ती म्हणते मला कुणीतरी मदत करण्यासाठी लागेल. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सागर, कुणीतरी काम, मी आहे ना, मी तुझी मदत करेन. त्यावरती सावनी सांगते नको नको, मी खरं तर दुसरं कोणाची तरी मदत घेईन. सागर म्हणतो नाही, मीच तुझी मदत घेईन. असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये घडलेली घटना आता सावनी सांगायला लागते आणि ती सांगते मी सागरला बिलकुल बोलले नव्हते, तो स्वतः मला म्हटलं की मी मदत करेन. सागर तू सगळं खरं खरं सांग, तू सांग मुक्ताला की मी काहीही तुला मुद्दाम याच्यात अडकवलेलं नाहीये किंवा माझा हेतूसुद्धा असा काही नव्हता. त्यावरती सागर म्हणतो हो मुक्ता, हे जे काही चाललंय ना हे सगळं बरोबर आहे, जे काही सावनी बोलती आहे ना तेच बरोबर आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही उगाचच सावनीच्याबद्दल जो काही गैरसमज करून घेतलात ना तो मनातून एकदाचा काढून टाका. असं म्हणत सागर आता मुक्तालाच या सगळ्यामध्ये आता बोलायला लागतो आणि त्यावरती मुक्ता विचार करते हे काय सगळं चाललंय. सावनी म्हणते जाऊ दे, माझ्यामुळे या घरात वाद होणार हे मला माहिती होतं आणि ते मला अजिबात नको होतं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता हे सगळं टाळत होते. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता सागरला घेऊन एका साईडला येते आणि ज्या वेळेला मुक्ता सागरला घेऊन साईडला येते आणि त्यावेळेला ती त्याला सांगते कितीही काही झालं तरी माझा या सावनीवरती विश्वास नाही आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच सागर, हे बघा तुम्ही काही बोललात तरी माझा विश्वास आहे, तुम्ही असं काही करू नका. मग त्यावरती खरं खोटं करण्यासाठी आता इकडे मुक्ताच्या हातामध्ये असतो दुसरा हुकमी एक्का, तो म्हणजे साडीचा. हिने आता साडी मुद्दाम आपल्याकडून काढून घेतलेली आहे आणि ही साडी आता सागरने आणलेली साडी आपली आहे म्हणून तिने सांगितलेलं आहे. मग हा हुकमी एक्का आता ती वापरणार असते आणि ज्या वेळेला ती आता सांगते की सागर तुम्हाला माहिती आहे का ही साडी तुम्ही मला आणली होती, पण सावनी माझ्याशी खोटं बोलली की ही साडी तिची आहे म्हणून. बोललीस ना सावनी? सावनी म्हणते हो मुक्ता, मी काहीही खोटं बोललेली नाहीये. यावरती मुक्ता म्हणते खोटारडे, मला आधीच समजलेलं आहे की ही साडी आता सागरने माझ्यासाठी आणले, मग तू खोटं का बोललीस? त्यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, एक मिनिट मुक्ता, यात सुद्धा तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो पुढची बाजू. आता नक्की काय बाजू असणार आहे सागरची, यात सुद्धा आता इकडे सावनी कसं खरं बोलते हे सागर सांगणार आहे. आणि सागर सुद्धा आता सावनीच्या या गोडगोड कारस्थानांना खरंच भुललाय की नक्की आता काय झालंय, मुक्ता आणि सागरच्या नात्यामध्ये काही दुरावा येणार हे येणाऱ्या भागातच.